टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
सर सचिन भाई बोलतो का?
हो बोलतोय.
सर मी दीपक कुरे बोलतो
बर, कुठून?
पानगावमधून.
पानगाव कुठून आलाय?
ते पानगाव रेणापूरपाशी.
रेणापूर तालुका, लातूर जिल्हा.
हां हां, लातूर जिल्हा.
बर, बोला.
सर माझं इथं पानगावला दुकान आहे मोबाईलचं.
बर.
हां, छोटंसं आहे दुकान. म्हणजे छोटं म्हणजे मी केलं होतं सर चांगलं दुकान.
बर.
माझा ब बारका भावाला बसविलं होतं मी इथं दुकानात, तेवढं का भागत नव्हतं घर म्हणून.
बर.
वडील जरा व्यसनाच्या आहारी गेले ते. मग बारक्या भावाला बसविलं सर दुकानात.
बर. बर.
बारका भाऊ ती सातवीला आहे, सातवी आठवीला.
बर.
म्हणजे आता आठवीला जाते आता जूनमध्ये.
बर.
तर त्याला काय केलं माझ्या गावातल्या पोराने, हॅलो,
बोल ना दादा, ऐकतोय, बोल.
गावातल्या पोराने त्याच्याकडून काय केलेत माहिती आहे का सर?
हम्म.
त्याकडून ऐंशी हजार रुपये काय केलेत, ऐंशी हजार रुपये त्याला मटका खेळायला लावलेत.
हम्म.
हां, ऐंशी हजारचा मटका खेळायला लावलेत त्याला. मी आता मी जाऊ दे आता करून येते केलं म्हणून त्याला मी दिलतो पैसे,
बर.
चाळीस हजार रुपये दिलतो, माझ्याकडे होते तेवढे.
बर.
आता ते किती पोरं म्हणायला लागला पैसे कसा देत नाही तुझं बघतो, हे करतो ते करतो म्हणायला.
हम्म.
हां, पण मला माहीत बी नव्हतं आणि कोणाच्याला समजा झाल्यास ते औषध पुलाला तर बारका भाऊ मला गावातल्या पोराने फोन केले, असं असं कुठं आहेस तू.
हम्म. हम्म.
मग मी आलो इकडे गावाकडं, मग त्याला दिलं माझ्या कामाचे काय होते ते जवळ थोडे पैसे.
बर.
हां, तर ते पोरं त्याला ही धमकी बी द्यायले.
तुझ्या भावाने तुझ्या भावाने न सांगता काय केलंय?
मटका खेळला होता गावातल्या पोरापाशी, येलमाच्या रेड्डीचा पोरगा आहे.
हम्म.
हां, त्यांच्यापाशी मटका खेळला होता. ती नाबालिक आहे मुलगा
नाबालिक का नाबालिक?
माझा भाऊ. ते लहान आहे ना, सातवी आठवीला आहे.
सातवी आठवीला?
हां,
वय किती आहे?
वय बघ आठ नऊ पंधरा वर्षाचा आहे.
बर, शाळेला नाही का?
हां हां, शाळेला नाही आता, शाळा शिकणं झालता असं सुपाऱ्या बिपाऱ्या का गैराजी पोरासोबत हिंडालता म्हणून गरिबी तर भागना झालतं माझ्या ह्याच्यानं.
बर.
मी गेलो मग पुण्याला गेलतो कामाला. मी म्हणलं कंपनीत करतो म्हणलं, घरी सांगितलं होतं कंपनीत पंधरा हजार रुपये पगार होती, केलं कंपनीत पाच सहा महिने केलं तर सहा महिन्यात लगेच हे सांगितलं बाबा गावातल्या पोराने असं असं केले म्हणून.
हम्म. बर.
हां, मी इकडे लगेच गावाकडं आलो आहे.
बर.
आता गावामध्ये चालू आहे, काल प परवा दिवशी केली आहे गोष्ट.
बर.
बरं, गावात चालू आहे. त्याला सकाळी दिलो चाळीस हजार रुपये.
बर.
आता मी आज संध्याकाळी निघणार होतो ट्रॅव्हल्सनं पुण्याला.
बर.
आता तिकीट देखील कॅन्सल केले जाऊ द्या म्हणून. तर आता त्याला धमकी द्यायला मग त्यानं मला फोन केला डबल.
कोण धमकी दिलंय?
त्या ज्या पोरानं मटका घेतला होता का त्या पोरानं.
हम्म.
काय म्हणून धमकी देतोय?
तू कसा दुक पैसे देत नाहीस, दुकानातून शिवाय द्यायला त्याला म्हणायला कसा पैसे.
म्हणजे तुझ्या भा तुझ्या लहान भावाचा हवाला हवाला तू घेतलाय का?
हां, मी म्हणलं देतो बा म्हणलं आता पैसे तर करून येते केलंय म्हणलं.
तुझी नाव काय तुझ्या भावाचं?
दीपक, हे माझं नाव दीपक आहे, त्याचं प्रशांत आहे.
आडनाव काय तुमचं?
कुरे.
कुरे.
कोरे कोरे.
कोरे.
हां.
वडील काय करतो?
वडील काय नाही, शेतामध्ये गड राहायला होते ती गडी म्हणून तिथली बी त्यांनी पन्नास साठ हजार उचलून घेतली. तिथे बी दारू पिऊन तिथं हे केले, काम बी केले नाही काय नाही. तिथले बी थोडे थोडे देऊन करत होतो, त्यांचे बी देत होतो थोडं थोडं पाच सहा हजार महिना.
बरं बरं. तू तू काय काम करतो?
मी कंपनीत आहे सर, आपलं पार्ट स्पेअर पार्ट बनतोय.
पुण्यात का?
हां, कंपनीत आहे.
पुण्यात का?
हां
बर बर बर. मग ऐकून घे दाद्या,
हां
मी काय म्हणतो ऐकून घे.
हां.
मग तुला कळत नाही का तुझ्या भावाला असं चांगलं वाईट व्यसन लावायला?
अहो सर, त्याला आता मला माहितीच नव्हतं हे असं असं झालंय म्हणून.
हम्म, हम्म.
हम्म.
खूप लोक बेकार असतात, गोड गोड बोलून मुद्दाम नुसता करतात नुसता.
हां, आता त्याला ते त्रास झाला आता. त्याला म्हणलो मी अजून तुझे राहिलीत आता किती मला वाटतं चाळीस दिले त्याला सकाळी चाळीस, त्याने धंद्यातले का दुकानातले का दहा हजार रुपये त्याला दिलाय,
हम्म, हम्म.
म्हणजे अजून तीस हजार रुपये राहिले. त्याला म्हणलं होतं अजून पाच सहा महिन्यात देतो म्हणलं तुझे तीस हजार रुपये, बुडवीत नाही म्हणलं तुझे पैसे.
बर. हां हां हां.
हां, तीस हजार रुपये देतो म्हणलं.
सत्तर हजार रुपयाचा मटका खेळलाय का?
सत्तर ना ऐंशी हजारचा खेळ, अठ्ठ्याहत्तर हजार चारशे रुपये.
बापरे.
हां, ती काय म्हणाला आताच दे पंच्याहत्तर हजार रुपये द्यायचे तर नगदी.
आताच दे.
हां, अठ्ठ्याहत्तर.
म्हणजे तुला न सांगता एवढं, तुला न सांगता एवढं भाऊ तुझं काय काय करायला तुला माहित नाही का?
हां, मला माहीत नाही ना, आता घर भाग नाही म्हणून मी पुण्याला गेलो.
हम्म, हम्म,
हम्म, त्यांना इकडं अशी कुटाने करून ठेवला.
हम्म, हम्म.
हम्म.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. मग आता तो व्यक्ती तुला धमकी देतोय का?
मला नाही, माझ्या भावाला धमकी द्यायला.
भावाला धमकी देतोय का?
हां, आणि त्याला त्यांना पोराला माहिती आहे पोरगा देते पैसे म्हणून.
काय म्हणून? हम्म, हम्म. अच्छा.
हम्म.
हम्म, हम्म.
हम्म.
काय म्हणतोय?
ती पोरगा म्हणायला लागलाय तू कसं देत नाही पैसे, तुझं बघतो, तुझं दुकान फोडतो, हे करतो.
बर. हम्म. दुकान फोडतो.
हां, दुकान तर बंदच केलं मी, मग चावी घेऊन आला माझ्यासोबतच जाऊ लागतो साई मोबाईल म्हणून.
काय दुकान होतं तुझं? साई मोबाईल.
हां
मोबाईलचं दुकान आहे का तुझं?
हां, मोबाईल दुकान टाकलं होतो.
मग आता मोबाईल त्यामध्ये काय केला सगळं मोबाईल आता?
माल आहे अजून चार पाच लाखाचा माल आहे दुकानात.
मग आता कसं करणार मग तू दुकान सोडून तू कामाला चालतो चाललाय म्हणतो का?
हां, भावाला बसून गेलतो, त्यांना समोर शिकलो होता ना माझ्यापाशी बसून, दोघं एका ठिकाणी होतो आज.
बर.
मला वाटलं आता ह्यानं काय व्यसन नाही त्याला, सुपारी खायना झालं होतं, समजा सोडलं होतं.
मग आता तुझ्या भावाला बसून चाललंय म्हणल्यावर तुझा भाऊ पूर्ण सत्यानाश करेल की दुकानात तुझ्या.
हां, आता तीच झालंय ना, आता सत्यनाश तर केलाय आता.
हम्म, हम्म.
हम्म, आता काय आहे ते माल.
मग आता काय मदत करू तुला मित्रा?
त्याला काय बोललो असतो तर पण त्यांना तर फोन बंद केला आहे.
बर, नाव काय त्या व्यक्तीचं? त्या व्यक्तीचं नाव काय?
त्या व्यक्तीचं नाव गणेश
पूर्ण नाव?
गणेश रेड्डी. त्याच्या वडिलाचं नाव माहीत नाही.
गणेश रेड्डी. कुठं असतो तो?
तो इथं गावातच राहतोय, पुण्याला असतोय.
कुठं?
त्यानं तर पुण्यालाच होता
आणि इथं तुमच्या गावात कंपनी चालवतोय का मटकाची?
आणि आता चालूच होता, म्हणजे एजंट होता वाटतं. त्यानं सांगायला समजे गावातली मला माणसं.
बर, चाळीस दिले तू आणि चाळीस राहिले ना?
हां, चाळीस राहिले.
बर, मग तू त्याला माणुसकीच्या खातीर काय म्हणला, देतो म्हणून सांगितलंय, बरोबर?
हां, त्याला मी आता काय केलं, गावातले चार दो एक सरपंच, उपसरपंच, ते पोलीस पाटील,
बर बर
हां समजायला चार चौघाला भेटलो होतो.
बर
वडील तर असे तसेच आहेत म्हणलं, वडिलाला काय घेऊन बी उपयोग नाही.
बर, देतो म्हणल्यावर मग त्यानं काय म्हणतोय?
ती म्हणतो आताच्या आता दे पैसे.
आताच्या आता ते झाडावरून तोडी दे म्हणतोय का पाला?
हम्म. त्याला म्हणलं मी, अरे एवढे पैसे आता करून ये, तू बी घेतला घेऊन येते घेतलाच बोललं त्यानं.
चाळीस हजार देऊन किती दिवस झालं?
हां, असा काय दिला मी चाळीस हजार.
चाळीस हजार आज आजच दिलास?
हां
बर, आज देऊन आणखीन चाळीस दे म्हणते आणखीन का?
हां, चाळीस दे म्हणायला लगेच.
बर बर बर, अच्छा. सांग त्याचा नंबर बघतो.
सर त्यांना फोन बी उचलना झाला, बंद केला आहे त्यांना नंबर.
काय?
तर आता सध्या तर त्यांना म्हणजे पोरगं सांगाल त्याच्यासोबतचं, मग सिम कार्ड तोडून टाकले म्हणाला त्यानं.
हां, काय?
सिम कार्ड तोडून टाकले मग
कोण?
त्या पोरानं,
कुठल्या पोरानं?
ते गणेश रेड्डीनं.
मग तुला कॉन्टॅक्ट कसं करायचं मग?
त्याला मी काय करतो भया माहिती आहे का
हां, काय खोटं बोलतोय रे तू?
आता मी आता
का तू खो तुला मदत पाहिजे का उगा मग जोक करायला? आता तर माझं म्हणला की कॉन्टॅक्ट मग अशी फोन केलाय मला, आता पैसे मागतोय आणखीन, आणि आता काय म्हणतोय सिम कार्ड तोडलंय, हे तोडलंय, हे काय माझी मजा करतोय का?
नाही नाही सर मग नाही नाही सचिन भाई,
अरे
नाही नाही तुम्हाला बालाजी गिरीची ओळख आहे का?
कुठले बालाजी घरी?
पानगावचे हिंदू ते गोसाई,
नाही माहिती नाही, त्याने ओळखत असेल आपल्याला, मला माहित नाही.
त्यांनी ओळख त्यांनीच दिला मला नंबर.
हो दाद्या, मला ओळखत असेल त्यांनी, पण मी ओळखत नाही त्याला, त्यासाठी म्हणतोय तुला मी.
तर सचिन भाई कसा आहे विषय माहिती आहे का?
हां
ह्या पो ह्या पोरामध्ये तिघं जण आहेत पोरं.
हां.
हे जे घेतलेत का त्यांनी पोराने, त्या तिघं जण आहेत त्याच्यात.
अरे मित्रा, तिघं राहू दे नाही तर पूर्ण लातूर जिल्हा राहू दे, मला देणार घेणं नाही. तुला मदतीची गरज आहे का नाही? बरोबर.
ओके.
मग तुला त्याच्यात नंबर आहे म्हणून आता मला सकाळी सांगितलं, सकाळी म्हणतो काय की चाळीस हजार दिलंय, आता म्हणतोय की फोन करतोय मला, आणखीन पैसे मागतोय, तुला असं करतोय तसं करतो, बारा भानगडी करतोय म्हणून सांगतोय तू बाबा.
हां, नाही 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 ती कसा विषय झाला माहिती आहे का, आमच्या भावाने त्याला बोलवून घेतला होता मी आल्या सकाळी.
बर
हां, पण भाऊ आता त्याला राग राग गेला इकडं भालकीला.
बर.
हां, टेन्शनमध्ये आहे मारते ते म्हणून भालकीला गेला त्यानं.
हं. भालकीला कोण असते तिथे?
भालकीला कोणीच नाही, पळून गेला तिकडंच काम करणार तिकडंच राहणार म्हणून.
मग आता त्याचा नंबर आहे का नाही मग रेड्डीचा तुझ्याकडे?
नाही, त्याचा नंबर बी नाही, त्यानं मला अजून भेटला बी नाही त्यानं. फक्त म्हणला मला अकाउंटला ह्या नंबरला चाळीस हजार रुपये टाक.
मग तू कस मग तू कसं मग पैसे पैसे कोणाला दिलास तू मग?
अकाउंटला टाक म्हणला चाळीस हजार रुपये. त्याचा नंबर दिला कोणता तर, हे अकाउंट नंबर दिला, त्याच्या अकाउंटला टाक म्हणला चाळीस हजार.
कुठल्या? हां. बरं ठीक आहे. कोणाच्या नंबरवर तुला फोन केला त्याने?
ते त्यानं त्या भावानं आमच्या फोन करून दिला होता.
हां, काय काय?
कॉम्प्रोसर घेतला होता. कॉम्प्रोसर घेतला होता माझ्या भावानं.
कुठल्या भावाला?
माझा ते जे भाऊ आहे का नाही प्रशांत, त्यानं मला, माझा सख्खा भाऊ बारका, त्यानं कॉम्प्रोसर घेतला होता.
हां, कुठला प्रशांत? हां. हं, हं.
त्यानं म्हणला चाळीस हजार रुपये आताच्या आता टाक.
चालते, ठीक आहे मित्रा, त्याचा नंबर काढ, आपण बोलू. ठीक आहे.
नाही चालेल, तुम्हाला अर्ध्या एक घंट्यानं वया फोन करतो, थोडी मदत झाली तर बघा.
ठीक आहे.
त्याला मी देतो पैसे आत्ता बी दहा वीस हजार.
हो हो चालेल, नंबर काढ, मला फोन कर.
हो हो चालते.